हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण आज चेहऱ्यावरील वांग तसेच काळे जे डाग असतात ते जाण्यासाठी आणखीन एक असा तसाच इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट देणारा असा होममेड घरगुती उपाय पाहणार आहोत. तर या उपायाने देखील तुमचे वांग किंवा चेहऱ्यावरील वांग किंवा काळे डाग जे स्पॉट पडलेले असतात पिंपल्सचे, तर हे कंप्लीट पूर्णपणे निघून जाणार आहेत. पण काय असतं, जे आपण घरगुती उपाय करतो त्याचे 100% रिझल्ट हे आपल्याला भेटतात, पण त्याला थोडा वेळ द्यावं लागतं. जो आपण उपाय करतो तो कंटिन्यू नियमितपणे आपल्याला ट्राय करावा लागतो आणि त्याच्या हळूहळू हळू वापराने तुमचे जे प्रॉब्लेम्स असतात ते कंप्लीट कमी होत असतात. पण आपल्यामध्ये कंटिन्यूपणा पाहिजे आणि थोडेसे पेशन्स पाहिजेत, जेणेकरून हळूहळू आपले जे काही प्रॉब्लेम असतील तर ते कमी येतात, 100% येतात. तर त्यातलाच हा एक उपाय आहे, पण याचा रोज तुम्हाला यूज करावा लागेल. कंटिन्यू एक महिना तरी हा उपाय तुम्हाला ट्राय करावा लागेल. पण एवढा पॉवरफुल अशी ही क्रीम आहे किंवा हा उपाय आहे, याच्या रेग्युलर यूजने तुमचे पिंपल्सचे जे काळे डाग्स पडलेले असतात, डार्क स्पॉट किंवा वांग जो असतो, तर हा कंप्लीट निघून जाणार आहे. तर वांग येण्याची कारणे तुम्हाला माहीतच असतील की सूर्यप्रकाशाच्या अति जास्त किरणे जर आपल्या चेहऱ्यावरती सतत पडले तर आपल्या चेहऱ्यावरती वांग येतो. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच जणांना प्रेग्नेन्सीनंतर वांग यायला सुरुवात होते. तर ते का कशामुळे होतं, तर आपल्या शरीरात हार्मोनल चेंजेस होतात, तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती वांग येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं. त्याचबरोबर काही तुम्ही औषध घेत असाल किंवा तुम्हाला काही आजार असतील तर त्या औषध जे तुम्ही घेता तर त्याचे साईड इफेक्ट देखील असतात. तर त्याच्या अतिवापराने देखील तुमच्या चेहऱ्यावरती वांग तसेच काळे डाग जे आहेत ते येतात. त्याचबरोबर अति जास्त मेकअपचा वापर किंवा अति जास्त चेहऱ्यावरती मेकअप केल्यानंतर देखील आपल्या चेहऱ्यावरती वांग असतात ते येतात. तर ही झाले वांग येण्याची कारणे. तर तुम्ही जर उन्हात जास्त जाणार असाल कधी तर सनस्क्रीन लावून जावा आणि चेहऱ्याला स्कार्फ वगैरे बांधा, जेणेकरून सूर्यप्रकाशाची जी किरणे असतात ती थेट तुमच्या चेहऱ्यावरती पडणार नाहीत आणि तुमच्या चेहऱ्यावरती वांग किंवा काळे डाग येणार नाहीत किंवा चेहरा जो आहे तो खराब होणार नाही. त्याचप्रमाणे भरपूर पाणी प्या, आपली जे शरीर आहे ते हायड्रेट ठेवा.
त्याने देखील तुमचा चेहरा जो आहे तो एकदम छान, सुंदर, मऊ असा राहील. तर आता मी पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवते की कशी मी ही क्रीम जी आहे ती बनवलेली आहे, यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत. खूप पॉवरफुल अशी ही क्रीम आहे. तर तुम्हाला देखील वांग किंवा काळे डाग असतील तर 100% एकदा हा उपाय जो आहे तो करून पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही क्रीम बनवण्यासाठी मी स्टार्टिंगला तर इथे एक सहान घेतलेले आहे, म्हणजे गुठी उगाळायची जी सहान असते ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक ज्यावरती उगाळता येईल असा एक दगड देखील घेऊ शकता. तर त्यानंतर मी याच्यावर थोडंसं जे आहे ते गुलाब पाणी, रोज वॉटर जे आहे ते घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं कच्ची हळद जी भेटते आपल्याला आयुर्वेदिक दुकानात भेटते किंवा बाजारात देखील भेटून जाईल, तर ही कच्ची हळद जी घेतलेली आहे ती त्या रोज वॉटरवर, गुलाब पाण्यावर उगाळून घ्यायची आहे आपल्याला. तर कच्ची हळद जी आहे ती आपल्या चेहऱ्यावरील जे काळे डाग असतात वांग कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. तसेच रोज वॉटर जे आहे ते स्किन मऊ मुलायम टवटवीत ठेवणार आहे आपली. तर बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित हे कच्ची हळद मी जी घेतलेली आहे ती उगाळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कच्ची हळद अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडीशी जी आहे चिमूटभर आंबे हळद घेतलात तरी देखील चालेल, पण जर मिळाली तर कच्ची हळद नक्की यूज करा. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित थोडीशी आपल्याला कच्ची हळद इथं उगाळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं एक चमचा होईल छोटा तेवढे आपल्याला इथं कच्ची हळद जी आहे ती उगाळून घ्यायची आहे. तर बघा, अंदाजे एक चमचा मी इथं जी कच्ची हळद जी आहे ती उगाळून घेतलेली आहे. हळदीचा आपला चेहरा उजळ करण्यासाठी जे डार्क स्पॉट आलेले असतात ते त्याचे जे डाग असतात ते कमी करण्यासाठी हळद खूप उपयोगी पडते आपल्याला. त्यानंतर बघा, त्याच सहाणीवर आता मी आणखीन थोडंसं रोज वॉटर जे आहे ते ॲड केलेलं आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला थोडंसं जे आहे ते जायफळ उगाळून घ्यायचं आहे. तर जायफळ देखील चेहरा उजळवण्यासाठी तसेच चेहऱ्यावरील जे डार्क डाग असतात वांगाचे ते कमी करण्यासाठी खूप उपयोगी पडते. जायफळमध्ये बघा व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई तसेच अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म असतात खूप जास्त प्रमाणात. त्यामुळे जे आपले डाग आहेत ते कमी करून आपल्या चेहऱ्याचा ओरिजिनल जो कलर असतो तो आपला परत आणण्याचे काम जे आहे ते जायफळ करते. तर बघा, आपल्या चेहऱ्यावरती डोळ्याखाली वगैरे सुरकुत्या देखील असतात बघा गालावरती, तर त्या सुरकुत्या देखील कमी करण्याचं काम जे आहे ते जायफळ करते. तर खूप फायदे आहेत आपल्या स्किनसाठी जायफळचे. तुम्ही फक्त जरी जायफळ जरी गुलाबजलमध्ये उगाळून लावला तरी देखील तुम्हाला खूप छान वांगासाठी रिझल्ट भेटतील. तर इथं मी अंदाजे एक चमचा जे आहे ते जायफळ देखील उगाळून घेतलेलं आहे. एकदम छोटा चमच्याचं मी माप सांगत आहे तुम्हाला. जर तुम्ही मोठ्या चमच्याचं माप घेत असाल तर अर्धा चमचाच हे दोन्हीची क्वांटिटी घ्या. तर अशा पद्धतीने जायफळ देखील मी व्यवस्थित उगाळून घेतलेलं आहे. तर आता जायफळ देखील यामध्ये व्यवस्थित मी काढून घेते. खूप छान आणि इफेक्टिव्ह असं हे घरगुती क्रीम आहे वांगासाठी, काळ्या डागांसाठी चेहऱ्यावरच्या. नक्की एकदा करून पहा. पण तुम्हाला हे कंटिन्यू महिनाभर तरी नक्की ट्राय करावे लागेल, कारण वांगाचे जे डाग असतात ते खूप डार्क असतात, ते जाण्यासाठी हळूहळू थोडा वेळ लागतो. पण 15 दिवसामध्येच तुम्हाला जाणवेल की तुमचे जे डाग आहेत ते फेंट झालेले आहेत. त्यानंतर बघा याच्यामध्ये 2 चमचा जे आहे ते आपल्याला कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल जे आहे ते ॲड करायचं आहे. तर तुम्ही चमचा पाहू शकता, मी या चमच्याच्या मापाने हे सगळं साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही जर मोठ्या चमच्याच्या मापाने घेत असेल तर अर्धा चमचाच घ्या. त्यानंतर आपल्याला लास्टला यामध्ये व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल जे आहेत ते ॲड करायचे आहेत. तर व्हिटॅमिन ई देखील चेहऱ्याला मॉइश्चर देण्याचं खूप जास्त फायदा करते. त्याचप्रमाणे आपल्या चेहऱ्यावर चमक आणण्याचं देखील काम व्हिटॅमिन ई करते. तर अशा पद्धतीनं 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स जे आहेत त्याचं जेल मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते एकजीव म्हणजेच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे तुम्हाला क्रीमसारखं दिसत नाही आणि जे आपण हळद आणि जायफळ उगाळून घेतलेलं होतं ते व्यवस्थित त्या क्रीममध्ये मिक्स होत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्या. तर तुम्ही बघू शकता आपल्या क्रीमचा किती छान असा कलर आलेला आहे. हळदीचा आणि जायफळाचा कलर त्या क्रीममध्ये जो आहे तो उतरलेला आहे. तर ही क्रीम जी आहे ती तुम्ही रूम टेम्परेचरला देखील ठेवू शकता, नाहीतर फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला क्रीम जी आहे ती बनवायची आहे. तर नक्की बनवून पहा तुम्हाला जर वांग आणि काळे डाग असतील तर. तर आता हे तुम्हाला कधी लावायचं आहे तर तुम्ही दिवसभरात कधीही लावू शकता. एक 15 ते 20 मिनटं तरी तुम्हाला हे चेहऱ्याला लावून ठेवावं लागेल. रोज तुम्हाला ही क्रीम जी आहे ती 15-20 मिनटं चेहऱ्याला लावून ठेवायची आहे. जर तुम्हाला रात्रभर ठेवायला पॉसिबल असेल तर तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. काही याचे साईड इफेक्ट नाही आहेत. तरी देखील तुम्ही थोडीशी क्रीम मानेला लावून पॅच टेस्ट करा, एक अर्धा तास ठेवून बघा.
तर अशा पद्धतीनं आपल्याला साधी सिंपल अशी ही क्रीम जी आहे ती बनवायची आहे. तुम्हाला जर जास्त दिवस बनवायची असेल तर यात मी जे इन्ग्रीडंट वापरलेले आहेत त्याचं प्रमाण तुम्ही आणखीन थोडं थोडं जास्त घेऊ शकता.
नसेल तर तुम्ही मी आत्ता जेवढी बनवली तेवढी तुम्ही बनवा स्टार्टिंगला. तुम्हाला 100% 10 ते 15 दिवसात याचे रिझल्ट जे आहेत ते दिसतीलच. पण 100% रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला कंटिन्यू हे महिनाभर ट्राय करावं लागेल. स्टार्टिंगला तुम्ही थोडीशी बनवून पाहावं एक 15 दिवसांसाठी, तर तुम्हाला तुमचे वांगाचे डाग किंवा काळे जे डार्क स्पॉट असतात ते फेंट झालेले तुम्हाला जाणवलं तर तुम्ही पुढचे 15 दिवस बनवा. पण नक्की काय एक महिना हा उपाय जो आहे तो ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला याचे 100% रिझल्ट जे आहेत ते भेटतील. खूप पॉवरफुल अशी ही क्रीम आहे, तर नक्की करा तुम्हाला जर वांग असतील तर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. ज्यांना कोणाला जर असे प्रॉब्लेम्स असतील वांगाचे, डार्क स्पॉटचे, तर त्यांना. तसेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नंतर काही व्हिडिओ असेच ब्युटी रिलेटेड किंवा हेल्थ रिलेटेड टाकत असते तर ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.